बाबा एस एस.
नीट बघ असं सुरुवातीपासून बघ.
एस हा येते, हा येते.
हां, काय आहे ते?
एस.
एसला कोणता कलर करायला सांगितलं त्यांनी?
ग्रीन.
हं, करा.
हा.
एकाचं तर मामू आहे. मामू आजीबाई आत्याबाई म्हातारी.
कुठल्या सरांनी?
मॅचचे आहेत.
काय
बाहेर घालवू नको.
दूर आहे.
बघू.
इथंच राहतात खाली दूर असं.
अजून कुठे आहे बघ येस. असं बघत यायचं हळूहळू. कुठं दिसतंय का? बस, आता ते सोड तू. आता शोध आधी येस कुठं आहे. इथं बघ परत आहे का? इथं बघ परत आहे का?
2 दिवस गेली टाइम जमणार नाही.
कुठे बाबा? कुठे?
आईसोबत सकाळी
चांगलं शिकवतात ना.
आहे?
आता आहे आमचं बघून घ्यायला तुम्ही.
कुठे बाबा?
Acute angle, obtuse angle, right angle, अजून
yes कुठं आहे?
इथे.
गुड, दे त्याला पण.
right angle 180 degrees, obtuse angle more than 180 degrees, acute angle लई आहे काय सात
तीन अँगल आहेत फक्त तुम्हाला, आम्हाला
अजून येस कुठं आहे?
10 आहेत, 10.
10 कुठले कुठले?
कुठे?
सप्लिमेंटरी
हा इथे.
त्याच्यावरच आहे.
कम्प्लीट.
नीट तर बघ, ते काय येस आहे का?
आम्हाला तीन अँगल आहे,
हा.
ए, हे येस नाही आहे इथं.
सप्लिमेंटरी अँगल, राईट अँगल आम्हाला पण आहे राईट अँगल.
इथं आहे. चुकली तू.
त्यानंतर ऑब्ट्यूज अँगल ती तीन, चार, पाच.
ये
त्यानंतर 180चा
मला कुठला कलर द्यायचा?
ते आर आहे, ते तुला अजून येत नाही.
linear angle,
लिनियर
सोड. अजून येस कुठे आहे बघ परत.
मला कुठला कलर द्यायचा?
straight line, straight angle,
इथं बघ तस.
इथे.
हां, दे.
त्यालाच म्हणते स्ट्रेट अँगल. पगार पण वरण बघायला वाटायला लागलं आणि खाली खडा आल्यासारखं वाटायला लागलं.
अजून कुठे येस?
इथे.
Shapes
अजून वर पण आहे का?
इथं.
अरे वा वा, भरपूर येस आहेत की.
उधर से इधर से
आता ओ कुठे कुठे आहेत त्याला ऑरेंज कलर दे. हे घे ऑरेंज.
कुठे?
कुठे आहे ओ?
इथे.
हां, बाहेर घालवू नको कलर, नीट दे बरं. फक्त राऊंडमध्येच द्यायचं त्याच्यातच. छान, व्हेरी गुड. बस बस बस. अजून ओ कुठे आहे?
अजून नाव कुठे? इथे.
straight and power.
सगळे होय.
ह्याच्यामधनं बायसेक्ट करायचं,
सगळे ओ आहेत? कुठे सगळे ओ आहेत बघू.
सगळ्यात इझी ॲक्यूट अँगल.
इथं.
अरे हां की.
ह्याच्यामधनं बायसेक्ट करायचं का?
आता कुठलं आहे?
बघ अजून कुठं ओ आहे.
क्वेश्चन कुठे तुम्ही?
इथं.
व्हेरी गुड, दे.
आता कुठलं आहे?
अजून कुठं आहे ओ?
इथं.
अरे त्या वर बुकमध्ये असते रे.
सगळे ओ शोधायला मी.
आमचं बुक आम्ही
सगळे ओ शोधून काढती SHRAVI.
अरे आता तुम्ही मोठे आहेत.
आम्हाला ह्याच्यामधनं बायसेक्ट करायचं,
आता इथं आहे हो.
अरे वा वा, किती पटपट सापडले ओ. तुला हे सापडतच नव्हते. ओ आवडते का तुला ऑरेंज?
ह्याच्यावरनं बायसेक्ट
हं.
म्हणजे बघ तुम्ही एवढा आन्सर लिहितं मला इथं
मला ऑरेंज खायला खूप आवडते.
हा काय ती प्रोटेक्टर आम्हाला बी आहे की
इथून
हाय तर
मेजरिंग अँगल 75 डिग्रीचं, 80 डिग्रीचं.
अजून ओ इकडे कुठे आहेत का शोध, तिकडच्या साईडला कुठे आहेत बघ.
पूर्ण पांढरा
हम्म.
होतं इथं.
हां.
ते ऑरेंज लागले. मला ऑरेंज खायला खूप आवडतं.
काय खायला आवडतंय?
ऑरेंज.
अजून ओ कुठं आहे?
कुठं ते आहे?
कुठं तर आहे. अगं, इकडच्या लाईनला बघ, फर्स्ट लाईनला.
कुठं?
इथं, इथं का इथं.
कुठं आहे?
काय काय पाहिजे?
काय?